नमस्कार. SwastiVishwa Instituteच्या YouTube चॅनलमध्ये मी अदिती जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आमच्या या YouTube चॅनलमध्ये गोष्ट तिची नावाचं एक सदर आहे, ज्याच्यामध्ये आपण अशा मैत्रिणींना भेटतो किंवा त्यांची मुलाखत घेतो की त्यांनी काहीतरी त्यांची आवड जपत एक वेगळं समाजामध्ये स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा अशा मैत्रिणींशी आपण गप्पा मारतो, त्या गप्पांमधून आपल्याला याच्यातनं काय प्रेरणा घेता येईल ते आपण बघत असतो. तर आज आपण अशाच एका मैत्रिणीला भेटणार आहोत. तिचं नाव आहे माधुरी गद्रे. ही आपली मैत्रीण सिनियर सिटीझन आहे आणि वयाच्या 60 नंतर त्यांनी एक YouTube channel चालू केलं आहे. त्या सध्या पुण्यात असतात. त्यांनी MA केलेले आहे अर्थशास्त्रामध्ये. त्यांची जी आवड होती पदार्थ बनवण्याची, ती YouTube channel त्यांनी रेसिपीचं सुरू करण्यामध्ये तो जो वेळ आहे किंवा ती आवड आहे ती त्याच्यामध्ये त्यांनी कन्व्हर्ट केली असं आपण म्हणूयात. तर तो YouTube channel चालू करणं म्हणजे सगळं टेक्नॉलॉजीच्या गोष्टींबरोबर आपला शिकणं आहे किंवा तो वेळ त्याला देणं आहे. आणि हे सगळं त्यांनी 60 वर्षानंतर सगळं शिकलं आणि हे सगळं केलं. तर मला असं वाटतं की हेच खूप प्रेरणादायी आहे. आणि आतापर्यंत त्यांचे 40,000च्या जवळ सबस्क्रायबर आहेत आणि जवळपास 350च्या वर रेसिपी त्यांनी त्यांच्या चॅनलमध्ये शूट करून ते व्हिडिओज टाकलेले आहेत. तर मला असं वाटतं की त्यांचा हा प्रवास खरंच खूप प्रेरणादायी आहे. तर चला आपण माधुरी गद्रे यांच्याशी गप्पांना सुरुवात करूयात. नमस्कार माधुरीताई.
नमस्कार.
आमच्या SwastiVishwa Instituteच्या YouTube चॅनलमध्ये मी अदिती जोशी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि तुम्ही तुमच्या सगळ्या कामाच्या व्यस्त वेळेमधून तुमचा वेळ आमच्यासाठी तुम्ही दिलात ही मुलाखत घेण्यासाठी, त्याबद्दल आधीच तुमचे मी आभार मानते.
धन्यवाद.
जसं मी तुमच्या इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की तुम्ही YouTube channel सुरू केला तोही तुमच्या वयाच्या 60 वर्षानंतर जवळपास, आणि ती टेक्नॉलॉजी शिकण्यासाठी तुम्हाला कशी प्रेरणा मिळाली किंवा ही गोष्ट आपण करावी असं कसं सुचलं तुम्हाला किंवा ती प्रोसेस काय होती, तर हे सगळंच आम्हाला खूप ऐकायला अगदीच आवडेल.
धन्यवाद. हो हो. बरोबर.
पण त्याआधी तुम्ही तुमचं जे आतापर्यंतचा जो प्रवास आहे, तुम्ही काय काय केलं किंवा तुमचं लहानपण कसं होतं, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला अगदी ऐकायला नक्की आवडेल.
हो. हो. अगदीच अगदीच. सुरुवातीला म्हणजे तुम्ही मला इथे बोलवलं आणि माझं हे काम इतर महिलांना प्रेरणादायी ठरू शकेल असं तुम्हाला वाटतंय, याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानते मनापासून. मी मूळची विदर्भातली आहे. माझं लग्नाआधीचं नाव माधुरी सोहोनी आहे.
हो.
अमरावतीचं माहेर आहे माझं. अमरावतीजवळ एक बडनेरा म्हणून गाव आहे, छोटं गाव आहे रेल्वे स्टेशनचं मोठ्या.
हं.
तर तिथे माझे वडील होते ऑफिसर म्हणून, त्यामुळे छान माझं लहानपण तिथलं झालं. मोठी जागा, मागे पुढे अंगण, शेजारी, आमची कॉलनी खूप छान होती, त्यामुळे अगदी मजेत गेले आमचे दिवस सगळे. नंतर तिथे माझी शाळा झाली शिकून, पुढे अमरावतीला मी कॉलेज केलं. मी अर्थशास्त्रामध्ये MA केलेलं आहे.
बरं.
आणि नंतर लग्न झालं, लग्न ठरलं, पुण्याचं ठरलं लग्न, पुण्यातलं लग्न ठरलं. तर पुणे म्हणजे काय आमच्यासाठी एक हिल स्टेशनच होतं. पुण्याला यायचं म्हणजे हिल स्टेशन, कारण की अमरावतीहून पुणे म्हणजे खास होतं अगदी.
बरं.
इथे आल्यावर खरंच अगदी थंड हवा होती एकूणच, म्हणजे नेहमी, आणि शांतता होती, कारण ही 1981 सालची गोष्ट आहे.
बरं.
त्यावेळेला खरंच पुणे शांत होतं, एक गारवा असायचा हवेमध्ये प्रसन्न होतं अगदी.
हं, हं, हं.
आणि मग संसार सुरू झाला आमचा. 2 मुलं आहेत मला, त्यांना सांभाळायचं, त्यांची शाळा, अभ्यास आणि घरातलं काम, ह्याच्यामध्ये अगदी मस्त वेळ जायचा माझा. तरी पण एक मनामध्ये बारीकशी एक काहीतरी टिकटिक चालू होती की आपल्याला काहीतरी करायचंय काम वेगळं, म्हणजे घर वगैरे तर ठीक आहे, मुलं ठीक आहेत, सगळं छान आहे, पण स्वतःचं काहीतरी काम करायला हवं एक वेगळं, किंवा आपल्याला जे आवडतंय ते सारखं शोधणं चाललं होतं माझं, पण ते काही मला सापडत नव्हतं.
बरं.
तर असं करता करता एक दिवस मला कळलं की माझ्या पलीकडे एक जण आहे मुलगी, तर ती स्वेटर विणते मशीनवर. तर उत्सुकता म्हणून आम्ही गेलो तिथे बघायला, तर ते मशीन बघायला मिळालं आणि मग एकदम लक्षात आलं की अरे हे काम तर आपण करू शकू बहुतेक, कारण हे घरून करायचंय, बाहेर जायचं नाहीये. कारण मुलांना एकटं सोडून मला बाहेर जायचं नव्हतं, म्हणजे एवढी काही क्रेज नव्हती मला की बाई ठेवा हे ते असं. त्यामुळे म्हटलं घरून करता येईल, फक्त हे शिकण्याचा प्रश्न आहे, विकत घ्यायचा प्रश्न आहे. कारण त्या काळामध्ये साधारण 91 साल होतं, 1991 साल, 25,000 त्या मशीनची किंमत होती. तशी जास्त आहे ती किंमत त्या मानाने.
बरोबर.
पण मग दोघांनी मिळून विचार केला की काय करावं. ते म्हणले, माझे मिस्टर म्हणले ठीक आहे, तुला वाटतंय ना करावं असं, तू वेळ काढू शकशील ना? तर म्हटलं हो, कारण माझा धाकटा मुलगा बालवाडीत जायला लागला होता आणि मला मग दुपारचे 3 तास सलग मिळायला लागले. मग म्हटलं हा वेळ आहे आपल्याजवळ आता काहीतरी काम करायला.
अच्छा.
मग म्हटलं करूया डेअरिंग, बघूया, जमलं तर ठीक आहे, नाही तर काहीतरी सुचेल पुढे. तर मी ते मशीन विकत घेतलं. नंतर शिकावं लागतं ते सुरुवातीला, त्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन एक 8 दिवस ते शिकवतात आपल्याला बेसिक.
हं.
नंतर हिच्याकडे गेले मैत्रिणीकडे, त्या मैत्रीण झाली ती माझी, तिच्याकडे शिकले. तिच्याकडे शाळेचं काम होतं, SPM शाळेचं स्वेटरचं काम होतं. तर ते तिने मला बेसिक शिकवलं, म्हणजे बाकीचं नाही पण बेसिक जे मला विणायचंय. कारण तिचं काय झालं, बऱ्याच वर्षांच्या कामामुळे तिची मान दुखायला लागली होती, त्यामुळे तिथे ते असं मॅन्युअल मशीन आहे, म्हणजे असं हाताने ओढावं लागतं, एक ओढलं की एक झाली असं.
अच्छा.
हां, तर ते ती आणि मी तरुण होते, मला काय होत नव्हतं. मग म्हटलं ठीक आहे चला आपण करूया प्रयत्न. मी तिला हो म्हटलं, तिने मला बेसिक शिकवलं. एक 15-20 दिवस गेले ते शिकण्यामध्ये, कारण तसं थोडं किचकट आहे आणि खूप काय म्हणतात खूप पेशन्सने शिकावं लागलं. ते बारीक प्रत्येक टाका महत्वाचा आहे. आणि एक ठरवून ठेवलं होतं, एक निश्चय केला होता की एकही स्वेटर आपल्याला चुकीचा विणायचा नाहीये, म्हणजे एक लाईन जरी चुकीची आली ना तर सगळं पार्ट काढून टाकायचं, हे आमचं ठरलेलं होतं. तर ते शिकले, तिने मला व्यवस्थित शिकवलं.
ओके.
आणि मग शाळेचे स्वेटर्स म्हणजे साधारण 350-400 स्वेटर विणायचे असतात आपल्याला, तर ते मी विणले आणि तिने ते पूर्ण करून विकले असं.
ओके.
तर छान झालं काम, माझे पैसे सगळे 2 वर्षामध्ये वसूल झाले.
अरे वाह! <chuckles> ओके. आणि मग तुमची ह्याची सुरुवात कशी, तुमची कल्पना कशी आली YouTube channel चालू करण्याची?
हां, ते त्या पुढे आता म्हणजे साधारण मी 55 म्हणजे 35 ते 55 मध्ये मी स्वेटर विणलेत मशीनवर.
ओके. ओके.
साधारण माझं वय 55 झालेलं होतं आणि म्हटलं आता आपली मान किंवा पाय दुखायला नको आहेत म्हणून मी ते थांबवलं काम. प्रायव्हेट स्वेटर खूप विणले, लोकांना आवडले, पण म्हटलं आता थांबायचं, कारण आपण ठरवलं पाहिजे की आपण कुठे थांबायचंय.
ओके. ओके. कुठे थांबायचं. बरोबर. <chuckles> ओके.
तर ते मी ठरवलं आणि थांबले. परत या मधल्या काळामध्ये माझे इतर कामं छोटी-छोटी चालूच होती, कारण मला फूडमध्ये खूप इंटरेस्ट आहे.
अच्छा.
लहानपणापासून मला पदार्थ बनवण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे, ते बनवून खाऊ घालण्यामध्ये सुद्धा. तर ते चालू होतं माझं, हे बनवून बघ, ते करून बघ, गुलाबजाम 4 वेळा चुकले पण 5व्यांदा छान जमले, असं करत प्रत्येक पदार्थ मध्ये मी च्यवनप्राश पण विकला बऱ्यापैकी.
बरं.
तो सुद्धा मी म्हणजे इथे वैद्य खडीवाले म्हणून आहेत पुण्यामध्ये, त्यांची पुस्तकं बघूनच मी तो शिकले.
अच्छा. हो, हो.
म्हणजे 4 वेळा चुकला, एकदा घट्ट झाला, एकदा पातळ झाला, एकदा कडक झाला वगैरे, पण मग एकदा जमला, मग तो जमला मला, त्यामुळे मी विकत गेले तो.
ओके. हो.
मध्ये त्यांनी एक स्पर्धा घेतली खडीवाले वैद्यांनी छोटीशी, की मी तुम्हाला साहित्य देणार म्हणजे च्यवनप्राशचं, आणि तुम्ही फक्त तो बनवून आणा, तुम्ही कसा बनवतोय ते मला बघायचंय.
हं. ओके. ओके.
मी अगदी कॅज्युअल गेलं, माझे मिस्टर्स गेले होते, मी घरीच होते, पाहुणे होते घरात, त्यांनी आणलं सामान, म्हटलं ठीक आहे, दुपारच्या वेळेत मी ते बनवलं आणि देऊन टाकला.
अच्छा.
तर मला प्रथम क्रमांकाचं प्राइज मिळालं त्याच्यामध्ये, त्यामुळे एकदम छान वाटलं मला.
किती छान.
असं चाललं होतं सगळं.
त्यातून तुम्हाला ही चॅनल सुरू करण्याची कल्पना त्यातनं सुचली.
नंतर हो. हां.
म्हणजे तुम्हाला पदार्थ बनवण्याची पहिल्यापासून लहानपणापासून तुम्ही म्हणालात तसं आवड होती.
हां, एक-एक पुढे यायला लागलं. चॅनलचं काय आहे की तेव्हा चॅनलचं म्हणजे तेव्हा स्मार्टफोन नव्हता किंवा YouTube काय, काहीच माहिती नव्हतं ना, म्हणजे जुनी गोष्ट आहे थोडी.
हां. हां, काहीच माहीत नव्हतं.
मग माझी मुलं मोठी झाली, दोघंही जण मुंबई IITला BTech झाले.
हां.
नंतर PhDसाठी दोघंही बाहेर पडले.
बरं.
मग माझ्यापुढे एवढा मोठा रिकामा वेळ आला.
ओके.
म्हटलं आता काय करायचं? आता आपल्याला काहीतरी काम हवं.
हो.
मग मी छोटं-छोटं केटरिंग करत होते हौसेने.
ओके. हो.
गरज म्हणून नाही, हौसेने. नुसतेच गुलाबजाम करून दे, नुसतीच खिचडी करून दे साबुदाण्याची, कधी ऑर्डरच घे जेवणाची 20 माणसापर्यंत, असं काहीतरी करत राहिले.
ओके.
पण मग माझा मोठा मुलगा मंदार आणि अमृता दोघं भारतात परत आले. लग्न झाली दोघांची पण, दोन्ही मुलांची.
हो.
आणि मग मोठा मुलगा आणि सून म्हणजे अमृता भारतात परत आले आणि धाकटा माझा मिलिंद आणि पुन्हा तिथेच आहेत, USलाच आहेत सध्या.
ओके.
मग त्यांच्याकडे जायला लागलो आम्ही, कारण आता बाहेर मुलगा आहे म्हटल्यावर आपण जाणार, तर गेलं की 4-5 महिने राहायचं, 4-5 महिने.
ओके. बरोबर. बरोबर.
मग आता तो वेळ कसा घालवायचा, कारण ही मुलं एकदा 7-7:30ला बाहेर पडली म्हणजे मग त्यांना मी डबा बनवून देत होते, ती संध्याकाळी पार येणार ते, मग एवढा वेळ काय करायचं.
हं.
बरं, मोबाईल होता, स्मार्टफोन तेव्हा आलेला होता, त्याच्यावर काहीतरी बघत बसायचं किंवा काहीतरी बोर्ड गेम खेळायचे.
हो.
बरं, तिथे ना USला बाहेर जाण्याची सोय नाही जास्त, कारण लांब जाऊ नाही शकत तुम्ही, ड्रायव्हिंग करू नाही शकत किंवा आजूबाजूला कोणी फारसे ओळखीचे नसतात, त्यामुळे थोडं बऱ्याच जणांना कंटाळा येतो तिथे समोर, किंवा आपल्यासारखे सणवार नसतात इतक्या मोठ्या प्रमाणावर, काही नसतं, शांतता असते तशी.
हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
तर म्हटलं आता काय, मला कंटाळा यायला नको, म्हटलं आता काय करू रे मी, किती वेळ हा मोबाईल बघायचा आहे ते. मग त्यांनी मला एक iPad आणून दिलं आणि ह्याच्यावर म्हणे तू रेसिपी बघत जा, YouTube असतं ह्याच्यात, YouTube आहे, तू रेसिपी बघत जा, तुला आवडतं ना रेसिपी बघायला.
हं, हं. ओके. हं.
म्हटलं हो खूपच बरं झालं म्हटलं. मग मी आपली बघत राहिले रेसिपीज. मग ते त्याच्या लक्षात आलंय की ही जरा जास्तच इंटरेस्टने बघते, तर तो म्हटलं अगं मग तू बनव ना व्हिडिओ. इथून ती सुरुवात झाली, तू बनव ना व्हिडिओ.
ओके.
म्हटलं हा, अरे काय मी काय बनव म्हटलं, ते बोला, मग तो पदार्थ बनवून दाखवा आणि ती स्वच्छता आणि मग तो सगळं बनवून अपलोड करा.
<chuckles>
नाही रे बाबा म्हटलं, मला एवढं जमणार नाही, म्हटलं हे फार अवघड आहे, हे नाही होऊ शकत, मला नुसतं बघू दे किंवा मी ते बघून मी घरी बनवीन.
हं.
नाही नाही म्हणे तू कर. तर दोघंही मागे लागले माझ्या. मग तिथून परत आलो, त्यांचे सारखे फोन होते, केलंस का काही, बनवलंस का, बनवून बघ.
<chuckles>
माझे मिस्टर व्हिडिओ घेऊ शकतात, म्हणजे शूटिंग करू शकत होते त्यांनी.
शूटिंग करू शकता.
ठीक आहे, हो शूटिंग करू शकतात, म्हणजे जसं सांगितलं तसं त्यांना आता माहीत झालं, आता तर सगळं माहीत झालंय.
हो.
तर म्हटलं ठीक आहे, खूप मागे लागला, म्हटलं बनवते बाबा एक व्हिडिओ असं करून मी. आणि तेव्हा चैत्र महिना होता, आता तो सुरू आहे, तर मग आंब्याची डाळ आणि पन्ह असे मी व्हिडिओ बनवले.
हं.
आणि ते बनवल्यावर लक्षात आलं, अरे हे तर फारच सोपं आहे, हे अगदी सोपं आहे, आपण हे तर सहजच करू शकतो.
<chuckles>
कारण माझ्या आपल्या म्हणजे मुख्यतः बायकांच्या, महिलांच्या रोजच्या याच्यातली गोष्ट आहे ना रोजची.
बरोबर. हं.
स्वयंपाक करणं म्हणजे काय इतकं हे नाही, मग ते शिस्तीत करायचं, व्यवस्थित नीटनेटकं पदार्थ, त्याचे इन्ग्रेडियंट्स दाखवायचे, मग ते मांडलेलं, मग हे ते असं चुकायला नको, बोलणं चुकायला नको वगैरे. तर मी 2 व्हिडिओ केल्यावर मग ती म्हणली की अजून 5-6 व्हिडिओ करा, म्हणजे आपण तुमचं म्हणजे चॅनल तयार करू, YouTubeला तुम्हाला रजिस्टर करू आपण. मग 6 व्हिडिओ नंतर तिने माझं रजिस्ट्रेशन केलं पूनमनी आणि मग सुरू झाले माझं व्हिडिओ करणं.
ओके.
मग जसा सीझन असेल किंवा सणवार असतील त्याप्रमाणे मग मी व्हिडिओ सुरू केले.
ओके. हां. म्हणजे तुमच्या मुलांनी मुलांनी आणि सुनेनी तुम्हाला ही पुश केलं आणि प्रेरणा दिली, की तू करू शकते, तुझी आवड आहे, त्याची सांगड घालून दिली.
मजा वाटायची, छान वाटायचं. अगदीच, अगदीच. हो.
आणि जसं तुम्ही मगाशी स्वेटरबद्दल बोललात, की ते सुद्धा एक प्रकारचं मशीन होतं आणि ते सुद्धा एक प्रकारचं टेक्निक होतं.
हो, हो.
तर ती टेक्नॉलॉजी तुम्ही जशी आत्मसात केली, तशीच ही सुद्धा एक टेक्नॉलॉजी आणि मशीन तुम्ही आत्मसात केलं.
ऑफकोर्स. हो. मला सगळ्यांना तेच सांगायचंय की काही फार अवघड नसतं. ज्या अर्थी ते तुम्हाला देतायत करायला, तर ते तुम्ही करून बघा ना, करून बघा.
बरोबर. हां. करून बघायचं, करून बघायचं.
कोणाला 2 दिवस लागतील, कोणाला 8 दिवस लागतील, पण ते अवघड नसतं.
बरोबर, बरोबर.
उलट तुम्ही जर ते पेशन्सनी करत राहिलात ना, मजा येते करायला. काही अवघड नाहीये.
आणि इच्छा असेल, आवड असेल तर आपण प्रयत्न केले तर कुठेतरी आपल्याला काही दिवसांनंतर त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळू शकतं आणि त्या सक्सेस बरोबर आपल्याला आनंद जो आहे तो एक समाधान ते वेगळंच आपल्याला देऊन जातं.
<clears throat> करूच शकतो. काही अवघड नाहीये. हां, कुणाला कमी जास्त वेळ लागेल. अगदी, अगदी. मिळते. खूप, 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 खूप. अगदी, अगदी. मग काय झालं, नंतर मी व्हिडिओज बनवायला लागले. तर YouTubeने एक नियम काढला, की म्हणे तुमचे 1000 सबस्क्रायबर्स पाहिजेत.
हां.
नंतर तुमचे 4000 तासांचा वॉच टाईम पाहिजे आणि हे केव्हा?
हां.
फक्त 1 वर्षात. म्हणजे माझं 1 वर्ष पूर्ण व्हायच्या आत, चॅनेल सुरू होऊन 1 वर्ष पूर्ण व्हायच्या आत ह्या सगळ्या गोष्टी मी त्या केल्या पाहिजेत पूर्ण.
ओके. हं.
म्हटलं अरे बापरे!
बरोबर.
मग मला आलं टेन्शन, कारण फेब्रुवारी महिना होता आणि माझे 740 व्हिडिओ झाले होते.
<chuckles>
1000 नव्हते झालेले, 740.
ओके.
म्हटलं आता सॉरी, 740 सबस्क्रायबर्स होते माझे.
हां. हं.
तर आता म्हटलं उरलेले सबस्क्रायबर्स कसे आणायचे? मग काय, सगळ्या मित्रमंडळी, शेजारी, नातलग सगळ्यांना फोन करून करून गोळा केले सगळे. आणि मी 12 एप्रिलला पहिला व्हिडिओ केला होता.
<laughs>
म्हणजे ती माझी डेडलाईन होती ना, 12 एप्रिल 17ला गेला होता.
हं.
तर 10 एप्रिल 18ला माझं टार्गेट मी मिळवू शकले.
हं.
माझे 1000 सबस्क्रायबर्स झाले.
अरे वाह! मस्त.
आणि मी खुश केलं, म्हटलं हा चला आपण सुटलो आता.
<chuckles> हो.
तर म्हणजे हे झाल्यावरच ते माझं मॉनिटायझेशन करू शकणार होते, नाहीतर नाही.
बरोबर.
त्यासाठी हे सगळं चालू. म्हटलं ओके, जे काय होईल ते होईल. आणि मग काय, मग काम जोरातच सुरू झालं माझं. आठवड्यातनं 2 व्हिडिओ करत होते मी. म्हणजे छान स्पीड आला आणि लोकांच्या कमेंट्स यायला लागल्या, त्या चांगल्या कमेंट्स येत होत्या मुख्यतः.
ओके. ओके.
त्यामुळे छान वाटलं एकदम मला.
तुम्ही आता जसं सांगितलं आधीच्या प्रश्नाचं उत्तर देताना, की सगळं सबस्क्रायबर मिळवणं कसं नियम होते आणि मग त्यासाठी सगळे प्रयत्न केले किंवा कशी कल्पना सुचल्यापासून तिथपर्यंतचा प्रवास एक थोडक्यात तुम्ही सांगितला.
हो. हो.
पण सगळ्यात महत्वाची गोष्ट मला अशी विचारायची आहे इथे, जी मैत्रिणींना फार प्रेरणादायी ठरू शकते आपल्या, की YouTube channel चालू करणं म्हणजे हे त्याच्यासाठी लागणारं सगळी जी गोष्ट होती नवीन शिकावी, ती टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड होती आणि तुमचा जो वयोगट आहे तो टेक्नॉलॉजी तुमच्यासाठी अगदी शब्द सुद्धा खूप नवीन, शब्दापासूनच सगळं नवीन तुम्हाला सगळं नवीन होतं.
हो, हो. हं. हो. हो. लांब आहे. लांब आहे. नवीन आहे.
त्यामुळे ते तुम्ही कसं केलं ते सांगा, ते फार आवडेल ऐकायला.
हो. हो. सांगते, सांगते. सुरुवातीला म्हणजे व्हिडिओ काय म्हणतात पदार्थ बनवणं, शूटिंग तर माझे मिस्टर घेतात, पण पदार्थ तो तसाच निगुतीने एकदम व्यवस्थित स्वच्छता राखून बनवणं आणि मग त्याचं पुढे काय म्हणतात एकत्रकरण करणं म्हणजे एडिटिंग करणं, हे ते सगळं.
हां.
तर या सगळ्यासाठी माझ्या घरच्यांचा पूर्ण पाठिंबा आहे मला. त्यामुळे मला कशाची भीती नाही वाटली की मला नाही जमलं ना, हा आहे मंदार आहे, मला आणखी नाही जमलं ना तर मिस्टर आहेत माझे सांगायला.
बरोबर.
त्यामुळे मला ती चिंताच नव्हती की हे आता कसं होणार, आता एडिटिंग कसं होणार, मी आता काय करू, कोणाकडे जाऊ, हा मला विषयच नव्हता.
ओके. हं.
कारण मुलगा पूर्ण माझ्या पाठीशी होता, आई तू कर, मी देतो तुला करून असं.
किती छान.
त्यामुळे हां, आणि माझ्या टायपिंगच्या 2 परीक्षा झालेल्या आहेत, त्यामुळे मला कीबोर्ड तर काही नवीन नाही, कीबोर्ड मला माहिती आहे.
अच्छा. ओके.
पण तरी सुद्धा लॅपटॉप हातात घेऊन त्याच्या सगळ्या फाईल्स आणि ते सॉफ्टवेअर बघणं, मग फाईल्स म्हणजे आधी पहिलं मोबाईलमधनं सगळं कॉपी करून याच्यामध्ये लॅपटॉपमध्ये घ्यायचं, ट्रान्सफर करायचं, मग ते सेव्ह करायचं फाईलमध्ये.
बरं. हं.
मग एक ना ॲप आहे मूव्ही मेकर नावाची, जुनी ॲप आहे, ती त्यांनी मला डाउनलोड करून दिली आणि ती मी वापरते.
बरं, बरं.
आता नवीन खूप ॲप आले आहेत, पण मी नाही जात त्याच्यात, कारण की मला ते पुन्हा खूप शिकावं लागेल आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत चांगल्या.
हं. हं.
पण म्हटलं ठीक आहे, मी खुश आहे एवढ्या ॲपवर, चांगली आहे ती, जुनी ॲप आहे.
हं.
तर ते त्यांनी मला शिकवलं. आणि समजा माझं काय अडलं ना तर मला तो करून देतो लगेच. याच्यामध्ये एक टीम व्ह्युअर नावाची ॲप आहे, तर तो जरी ऑफिसमध्ये असला तरी मी तिथे सुरू केलं ना, क्लिक केलं त्याच्यावर की त्याला माझा लॅपटॉप दिसतो आणि तो त्याच्यावर काम करून देतो मला.
बरं. ओके.
म्हणजे मला पूर्ण मदत आहे त्याची अगदी.
बरोबर. बरोबर.
आणि मिस्टर आहेत माझे सांगायला, त्यामुळे मला ती अजिबात अडचण नव्हती. आणि मला आवडतं असं काही नवीन असलं ना, आणि खूप सोपं आहे, मी खरंच सांगते, लॅपटॉप अगदी सोपा आहे, सगळं स्पष्ट लिहिलेलं असतं सगळ्या ठिकाणी.
ओके. हं. बरोबर.
आणि डिलीट बटन दाबलं तरच ते डिलीट होणार आहे, नाही तर काही डिलीट होत नाही. सगळं दिलेलं आहे, तुम्ही तसं करा, पुढे पुढे स्टेप्स नेक्स्ट लिहिलं ते करा, काही अवघड नाही आहे त्याच्यामध्ये. जसं मी स्वेटर शिकले ना, स्वेटर म्हणजे मशीन शिकले स्वेटर बनवण्यासाठी, ते सुद्धा मला कुठे माहित होतं.
बरोबर.
मी आयुष्यात पहिल्यांदा ते एवढं मोठं मशीन पाहिलं.
हं. बरोबर.
त्या तिने मला जे काय थोडं 10 दिवस शिकवलं तेवढंच, बाकी तर काही नाही, माझं मी डेव्हलप केलं पूर्ण.
तर मला आवडतं असं नवीन काय असलं तर शिकायला आणि ते काही अवघड नसतं. तुम्ही एकदा त्याच्यात शिरलात ना मनापासून, तर काही अवघड नाहीये.
बरोबर.
ते सोडून नाही द्यायचंयमध्ये, सोडून नाही द्यायचं, मग पुढे जाऊ शकता तुम्ही, असं मला वाटतं.
बरोबर. खूप महत्वाचं आहे सोडून न देणं आणि ते कन्सिस्टंटली त्याच्यात करत राहायला आवड असली की माणूस जिद्दीने तयार होतोच की मला ह्या गोष्टी करायच्या आहेत.
हो, हो.
ह्याला जोडून एक पुढचा प्रश्न असा विचारते की खूप सारे रेसिपीचे चॅनल आहेत, आता पण आहेत आणि तुम्ही सुरू केले तेव्हा.
हो, हो. अगदी, अगदी.
तर त्याच्यात काय वेगळेपण तुम्ही विचार काय केला होता त्याच्यामध्ये?
शेकड्यांनी आहेत. बरोबर. हो, तेही सांगते आणि त्याच्या आधीचं पण सांगते की आता हे व्हिडिओ सुरू केले ना, म्हणजे अपलोड करणं, तर 25-30 व्हिडिओ तर मंदारनी मला करून दिले.
हां, हां.
तो करत असताना मी बघत होते, तरी पण म्हटलं हा आता लगेच मला जमणार नाही हा, मी शिकते.
हां.
मग एक 8-10 माझ्या मिस्टरांनी मला म्हणजे एडिटिंग आणि अपलोड करून दिलं, तेव्हाही मी शिकत राहिले.
मदत केली. हां.
आणि मग हळूहळू म्हटलं नाही आता ह्याला नको काम द्यायला, कारण जॉब करून तो माझं काम करत होता.
हं. बरोबर, बरोबर.
म्हटलं नको आता तुला, आणि मिस्टरांना म्हटलं आता मला बघू देत, मी करते. आणि मग मी हळूहळू शिरले त्याच्यात आणि सुरू केलं. अडलं तर त्यांना विचारायचं, त्याला विचारायचं आणि पुढे जायचं. असं करत करत मग आणि आता आज माझे 304 व्हिडिओ आहेत, त्यामुळे <chuckles> मी करतेच आहे कधीची.
बरोबर. बरं. खूप छान. ओके.
आणि तुम्ही आता मला जे विचारलं की वेगळेपणा काय, तर मला असं वाटतं की साधारण वयाच्या 40-50 वर्षाच्या, 40 वर्षाच्या पुढच्या ज्या बायका आहेत त्यांना स्वयंपाक येतोय, बऱ्यापैकी चांगला येतोय.
हां. हं. हं.
पण जी 25-30 वर्षाची मुलं आहेत, ज्यांना शिक्षणामुळे किंवा पुढे नोकरीमुळे स्वयंपाक करायला किंवा बनवायला शिकायला वेळ मिळाला नाही, त्यांच्यासाठी माझे हे व्हिडिओ उपयोगी पडू देत.
बरोबर. हं. हं. हं, हं.
कारण की मी अगदी सोप्या भाषेत, अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे मी वाटीचं माप ठेवलंय.
अच्छा. ओके, ओके.
आपल्या घरात जी आमटीची वाटी असते ना, ती वाटी आणि चमचा एवढ्याच बेसिसवर बेसिक गोष्टी घेऊन मी ते व्हिडिओ दाखवते.
बरोबर. हं. हं.
त्यामुळे ते आणखीन सोपं झालं आणि स्पष्ट शब्दात, स्पष्ट भाषेत जे करतोय ते प्रत्यक्ष दाखवून प्रत्येक गोष्ट आणि सिम्पल ते पूर्ण व्हिडिओ मी तो पूर्ण करते.
ओके. बरोबर. हां.
त्यामुळे त्यांना अडचण नाही जाणार.
ओके.
आणि एकदा जर या मुलांनी बनवून पाहिलं ना, तर त्यांचं चुकणार नाही, मला खात्री आहे चुकणार नाही.
बरोबर.
आणि चुकलं नाही तर त्यांना मग उत्साह वाटेल आणि मग ते घरी बनवलेले पदार्थ खातील.
ओके. घरी बनवून ती. बरोबर.
तुम्ही बाहेर खाण्यापेक्षा ना घरी बनवलेलं.
आणि नोकरी निमित्ताने किंवा शिक्षणासाठी मुलांना एकटं राहायची वेळ येते आजकाल.
हो, वेळ नाहीये. हां.
बाहेर राहतात घर सोडून.
हो, येणार आहे. हो.
त्यामुळे थोडंसं घरचं आणि पौष्टिक आपण खाल्लं पाहिजे.
हो, हो. हां, आणि स्वच्छ आणि पौष्टिक आहे ना, ताजं स्वच्छ स्वतः बनवल्याचा आनंद.
हां, स्वच्छ. बरोबर. हं.
तर मला कितीतरी कमेंट्स येतात, खूप कमेंट्स येतात.
आनंद.
कोणी म्हणतं ताई मला माझ्या आईची आठवण तुम्ही करून दिली, कोणी म्हणतं की कोकणातली आठवण झाली, कोणी म्हणतं आजी माझी असंच करायची.
ओके. ओके.
कारण माझ्या बऱ्याचशा पाककृती ना पारंपरिक आहेत, म्हणजे परंपरागत चालत आलेल्या, पण त्या अशा विस्मरणात चालल्या आहेत बऱ्याचशा गोष्टी.
हां. पारंपरिक आहे. ओके. हं,
म्हणजे आता मेथकूट आहे किंवा असं दडपे पोहे, कोळाचे पोहे थोडं मागे पडायला लागल्या आहेत या गोष्टी.
हं. मागे पडायला लागले. बरोबर.
डांगर आहेत, अशा गोष्टी दाखवल्यामुळे ते खुश असतात की माझी आई असं करायची, आईची आठवण झाली असं, किंवा अगदी उचलून खावंसं वाटतंय, किती छान दिसतंय, तुम्ही किती छान सांगितलं.
हं. ओके.
म्हणजे मी आता माझं हे करत नाही, पण असं ते लिहितात मला, कमेंट्स आहेत मला.
बरोबर.
त्यामुळे मला एक energy मिळते मला की वा, चांगलं लिहितायत ना.
कमेंट आहे. <clears throat> आवडतंय, जमतंय.
एखादी
बरोबर. लोकांना आवडतंय, लोकं करून बघत असतील, त्याच्यामुळेच ते कमेंट देतायत.
कमेंट असते विचित्र. अगदी अगदी करून बघतात.
हां.
हो, ते लिहितात की मी हे करून पाहिलं.
म्हणजे त्याला कोणाला तरी त्याचा उपयोगही होतोय, तुम्हालाही आनंद मिळतोय आणि
आणि मला मिळते ना, माझा पण त्याच्यात स्वार्थ हा आहे की मला त्यांना जमलं की माझा तो आनंद आहे की चला, आपलं करणं कोणाला तरी आवडलंय ना, बस तीच मजा.
बरोबर. आवडतंय. Correct, correct.
असं चाललंय.
बरोबर. आणि तुमचे किती सबस्क्रायबर झाले आहेत आतापर्यंत?
आतापर्यंत 39,000च्या वर थोडे सबस्क्रायबर्स आहेत माझे.
खूपच, खूपच झालेत म्हणजे खरंच <chuckles> खूप छान आहे.
हा, पण तशी मी इतर
पण आपल्या देशातले आहेत, परदेशात राहणारे मराठीच लोकं आहेत की हां.
परदेशातले अगदी थोडे, US मधले थोडेसे आहेत, बाकी आपल्या देशातले
पण नॉन महाराष्ट्रीयन बघतात. मग तुम्ही काहीतरी हां, आपल्या गप्पांमध्ये तुम्ही सांगितलत, की तुम्ही त्याला सबटायटल पण द्यायला सुरुवात केली होती, की जे लोकं मराठी कळत नाहीये, तुमचा मराठी चॅनल आहे.
थोडेसे आहेत आहेत. हो हो हो, इंग्लिश सबटायटल्स देत होते.
त्या लोकांसाठी तुम्ही सबटायटल पण द्यायला सुरुवात केली.
खूप उपयोगी पडतं. हो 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 हो, ते पण शिकले मी.
ओके. तर मग ते तुम्ही म्हणजे हां, अवघड आहे ते.
ते थोडस थोडस अवघड आहे ते. अवघड म्हणजे ट्रिकी, ट्रिकी आहे थोडंसं, की त्या सेकंदांमध्ये तुम्हाला ते लेटर्स लिहून झाले पाहिजे, बसवावं लागतं.
हं. बरोबर. बसवावं लागतं. बरोबर, तेच तेवढं. हं.
म्हणजे माझ्या लिप मुवमेंटमध्ये ते बरोबर बसलं पाहिजे इंग्लिश.
बसवावं लागतं. हं. पण तेही तुम्ही केलंत खरंच हॅट्स ऑफ आहे तुम्हाला कारण की अ, मला मला माहिती आहे, मला ते येत नाही आणि मी ते बघितलंय कसं करताना दुसऱ्यांना आणि मला माहिती आहे की ते खरंच अवघड आहे.
ते छान आहे म्हणजे. <chuckles> अवघड नाहीये.
आणि तरीसुद्धा तुम्ही ते या वयामध्ये शिकलात. मला मला स्वतःलाच खूप कौतुक वाटतंय आणि मला काय आज म्हणजे मी करू शकते का आता ही गोष्ट?
ते 10 वेळा नाही नाही,
काहीतरी असं कोणाला तरी वाटलं पाहिजे.
त्याची प्रॅक्टिस करा.
प्रॅक् आणि रोज, रोज गोष्ट करणं.
प्रॅक्टिस केली ना, चुकू देत ना. 4 वेळा चुकेल, हा पाचव्यांदा ते येणारच आहे.
बरोबर.
आणि आलं की जी मजा आहे ना, आल्याचा जो आनंद आहे ना आपल्याला आल्याचा, वेगळाच आहे.
हं. आनंद आहे. बरोबर. खूप, खूप महत्वाचं आहे.
हम्म.
तुम्ही आतापर्यंत जे काही तुमची आवड जपण्याबद्दल आणि शिकण्याबद्दल तुमची जिद्द, तुमची अ, अ, त्याच्यामधली कन्सिस्टन्सी, नवीन गोष्ट शिकण्याची एक प्रक्रिया, या सगळ्याबद्दल तुम्ही सांगितलंत.
हो हो.
तर त्यालाच आता जोडून मला असं तुम्हाला विचारायचंय, तुम्ही जे काम केलंय किंवा तुम्ही जे YouTube channel सुरू करून तुम्ही एक वेगळं पण काहीतरी जपलेलं आहे.
<chuckles>
तर त्या अनुभवातनं तर तुम्ही नक्कीच अशा मैत्रिणींना काय सांगाल किंवा काय सल्ला तुम्ही द्याल, की तुम्हाला जर काय करायचं असेल तर त्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
हो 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 हो.
खरं म्हणजे पहिलं की सल्ला देण्याइतकी तर मी म्हणजे कामाने मोठी नाही अगदी, पण मी एवढं सांगू शकेन की एक साधारण 50 वर्षानंतर, वयाच्या आपल्या स्त्रियांच्या 50 वर्षानंतर थोडेसे आपण फ्री झालेलो असतो, थोडं मुलांच्या जबाबदारीतून, कामातून, बाकीच्या थोडेसे मोकळे झालेले असतो आणि रिकामा वेळ थोडा थोडा आपल्याला मिळतो.
हं. बरोबर. बरोबर.
ज्या नोकरी करत असतील त्यासाठी नंतर फ्री होतात थोड्या.
बरोबर.
तर ह्या सगळ्या जणींनी तो वेळ कुठल्या तरी आपल्या आवडीच्या कामात घालवायला पाहिजे, जे आपल्याला खूप आवडतं, आपल्याला करायलाच नाही मिळालंय आतापर्यंतच्या सगळ्या कामाच्या गडबडीत, संसाराच्या गडबडीमध्ये.
बरोबर. बरोबर. हं.
ते तो त्यांनी विचार करावा की आपल्याला काय आवडत होतं, काय आवडतंय. कोणाला सुगम संगीत शिकायला आवडत असेल, सरळ सुगम संगीत शिकायला जायची गरज नाही, ऑनलाईन शिकायला मिळत आहे आजकाल, सगळ्या गोष्टी ऑनलाईन शिकायला मिळतात, ते जॉईन करावं.
बरोबर.
कुणाला भटकायला आवडत असेल तर मस्त पशु पक्षी, जंगल, निसर्ग बघून यावं, फिरावं, ट्रिपला जावं. किंवा कोणाला पुस्तकच खूप वाचायची बाकी असतात की मला खूप वाचायचं, त्यांनी निवांत पुस्तकं वाचायचं. असं काही नाही की त्यांनी खूप काही कामच करत राहायला पाहिजे.
हं.
किंवा ज्यांना आता सुंदर रांगोळी काढता येते किंवा मेहंदी काढता येते छान, किंवा टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ आजकाल ते खूप दाखवतात लोक, तसं काही करता येतं, तर त्यासाठी तुम्ही तुमचं YouTube channel सुरू करू शकता आणि रेसिपीसाठी सुद्धा करू शकता.
बरोबर.
आणि ह्याला खूप डिमांड आहे, लोकांना खूप आवडतं तुम्ही असं काही वेगळं दाखवलं ना.
बरोबर.
स्वेटर विणताना दाखवतात काही जण क्रोशावर. मी स्वतः ते व्हिडिओ बघून क्रोशाने फ्रॉक विणलाय आणि खूप सुंदर झाला होता फ्रॉक, पटकनही होतो.
ओके.
तर असं तुम्ही काय पण करू शकता जे तुम्हाला आवडतंय, करायचं राहिलंय.
बरोबर, बरोबर.
तर नुसताच बाबा आता मी काय करू, मला तर आता काही काम नाही, सगळी कामं माझी करून झाली, मग आता काय करायचं, कंटाळा आला, आता काय, असं अजिबात म्हणायचं नाही. आणि आपल्याला जे आवडतंय त्याच्यात मस्त एन्जॉय करायचं ते काम सुरू करून, असं मला खूप वाटतं.
ओके. आणि त्याच्यासाठी जसं तुम्ही सांगितलत प्रत्येक ह्याच्यावरती की कन्सिस्टन्सी पाहिजे आणि सोडायचं नाही कुठली गोष्ट. शिक हां.
हो हो, आता मला काहीतरी आवडते, मला खूप आवडते एखादी गोष्ट, किंवा मला रांगोळ्या सुंदर येतात, पण मग त्याच्या मागे लागायचं की अशी नाही तशी, वेगवेगळ्या रांगोळ्या सतत काढून बघायच्या.
हं. बरोबर.
त्या तुम्ही YouTubeला पण बघू शकता किंवा तशा बनवू शकता वेगवेगळ्या मणी लावून बनवतात, त्या विकू शकता किंवा कोणाला गिफ्ट देऊ शकता.
करेक्ट. बरोबर. हं. बरोबर.
अनेक गोष्टी आहेत, पण त्यासाठी पेशन्स पाहिजेत. म्हणजे आज 2-4 दिवस, परवा जाऊ दे, कंटाळा आला, दिलं सोडून, मग ह्यानी नाही अचीव होणार.
बरोबर.
म्हणजे तुमच्याजवळ पेशन्स.
बरोबर, बरोबर. बरोबर.
येस.
म्हणजे ती कन्सिस्टन्सी नुसती आवड जपण्यासाठी जपायची असं म्हणून चालत नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला रोज त्याला वेळ देणं, त्याच्याबरोबर मागे लागणं, कधीतरी तुम्हाला असं वाटलं, की अरे आपल्याला नाही जमत आहे, तर दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याची सुरुवात नव्याने करणं, हे सगळ्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
मागे लागायचं, दुसऱ्या दिवशी पुन्हा सुरू करायचं. अगदी अगदी.
अगदीच.
ह्या सगळ्या गोष्टी आणि तुमचा अनुभव ऐकताना त्याच्यातनं आनंद आणि सकारात्मकता कशी आणायची आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आणि तो छोटा-छोटा आनंद एक दिवस मोठा होतो किंवा किंवा
खरंय. <clears throat> हो. मी तुम्हाला मध्ये म्हटलं ना, की मी स्वेटर विणायला लागले, तर त्याचं एक उदाहरण मी स्वतःला असं देते, की एक गुंडा घेतलाय, लोकरीचा गुंडा बनवला आपण आणि त्याचा एक जेव्हा सुरेख स्वेटर तयार होतो, सुंदर डिझाईन घातलेला आणि छानसा स्वेटर तयार होतो, तो जो आनंद आहे ना एका साध्या गुंड्यात, त्यात काही नाहीये बघण्यासारखं.
बरोबर.
पण जेव्हा स्वेटर बनतो, दुसरा तो घालू शकतो, हा जो आनंद आहे ना, तो मिळवता आला पाहिजे.
हं. बरोबर. म्हणजे काहीतरी नवीन बनवणं त्याच्यातला जो आनंद आहे, तो खूप महत्त्वाचा आहे.
येस.
म्हणजे हे आपला इंटरव्ह्यू संपवताना तुम्ही हे जे उदाहरण दिलं ते इतकं ॲप्ट आहे त्या ह्याच्यासाठी, की ज्याच्यासाठी आम्ही ही शृंखला सुरू केलेली आहे, की काहीतरी प्रेरणा मिळून लोकांनी काहीतरी नवीन शिकणं, आवड जपणं आणि त्याच्यातनं सकारात्मकता आपल्या आयुष्यामध्ये येऊन आपलं आयुष्य आनंदी ठेवणं हे आणि तो आनंद इतरांपर्यंत पोहोचवणं हे खूप इम्पोर्टंट आहे.
अगदी, अगदी. <chuckles> हो. अगदी, अगदी. करावं. खरंच, खरंच. आनंदात राहता आलं पाहिजे. खरंय. येस.
त्यामुळे जसं तुम्ही म्हणालात, की गुंड्याचा स्वेटर असंच प्रत्येक आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी कुठल्यातरी एखाद्या वेग असलेल्या आवडीला कुठलंतरी स्वरूप देणं हे खूप इम्पोर्टंट आहे.
येस. रूप येईल ना. हां, त्याला छान रूप येईल.
आणि बरोबर.
हं.
त्यामुळे धन्यवाद तुम्ही आमच्या YouTube चॅनलमध्ये आलात.
चालेल आणि धन्यवाद. तुम्ही सुद्धा मला बोलवलत, तुम्ही मला बोलवलत आणि माझे विचार ऐकून घेतलेत, त्याबद्दल तुमचे पण खूप खूप आभार.
हो. Welcome. आम्ही खूप आनंदी आहोत तुम्ही आलात त्याबद्दल. धन्यवाद.